नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली 304 क्विंटल, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल. सिरोंचा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली 150 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जाते H4 लांब स्टेपलचा कापूस आहे, जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा उमरेड या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली 737 क्विंटल, जास्तीत दर 7110 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7335 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7245 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल.